श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे पौर्णिमा आणि तसेच बघा उद्या पौर्णिमा देखील आहे आणि उद्यापासूनच पितृपक्षातील पहिला दिवस देखील आहे आणि या दिवशी बघा आलेला आहे चंद्रग्रहण. तर मग आपल्याला बघा या दिवशी आपल्याला उपाय देखील करायचे आहेत अतिशय महत्त्वाची बघा. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आपण त्याबद्दल जाणून घेणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता अगोदर आपण जाणून घेऊयात ते म्हणजे ग्रहणाची सुरुवात. तर ग्रहणाची सुरुवात उद्याच्याला होत आहे बघा सात सप्टेंबर रोजी, म्हणजे रात्री नऊ वाजून छप्पन वाजता ग्रहण सुरू होणार आहे. ग्रहणाचा मध्यरात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटा पर्यंत आहे आणि ते कधी संपणार आहे तर एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे बघा. तर आता आपल्याला उद्या पौर्णिमा आहे, ही सात सप्टेंबर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी पूर्ण चंद्रग्रहण आहे बघा. आणि आता या पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून स्नान आणि दानाला, उपवास करण्याला खूप महत्त्व आहे. मग आपण या दिवशी आता बघा प्रत्येकालाच बाहेर जाऊन पवित्र गंगा ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. तर मग आपल्याला घरच्या घरीच काही आंघोळीच्या पाण्यामध्ये महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नान करायचे आहेत. आता हे आहे बघा खग्रास चंद्रग्रहण, ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमध्ये चंद्र पूर्णपणे झाकला जातो. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र जेव्हा एका सरळ रेषेत येतात तेव्हा खगोलीय घटना घडते आणि चंद्राचा काही भाग लालसर दिसतो, ज्यालाच ब्लड मून देखील म्हटलं जातं. आणि ग्रहण भारतात देखील दिसल. आणि या पौर्णिमेला दान, मी तुम्हाला म्हटलं तसं स्नान खूप महत्त्व आहे. त्यासाठीच बघा आपल्याला उद्या आहे पौर्णिमा आणि ही जी पौर्णिमा आहे उद्याची, त्या पौर्णिमेला बघा प्रोष्ठपदी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. मग या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे बघा. उठल्यानंतर बघा आता आपण स्नान येतं अगोदर, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल टाकायचं आहे. कारण की बघा या पौर्णिमेला स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला बघा गंगाजल टाकायचं आहे. तसेच एक थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण की पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तर बघा आपल्या आणि हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, जेणेकरून आपल्या जे काही ग्रहदोष असतील समजा आपल्या कुंडलीतील तर ते नक्कीच दूर होतील. तसेच आपल्यातली नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला थोडंसं खडेमीठ देखील टाकायचं आहे. आणि उद्या आपल्याला बघा तुळशीचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या सर्व वस्तू टाकून आपल्याला स्नान करायचं आहे बघा. तसेच आता उद्या ग्रहण आहे, मग आपल्या घरामध्ये जे समजा पीठ आपण स्वयंपाक बनवलेला असेल समजा, तर त्यामध्ये आवर्जून तुळशीचं पान टाका, जेणेकरून आपलं सगळे जे काही पदार्थ आहेत खायचे पाण्यामध्ये, आता आपलं साठवणीचं पाणी म्हणजे आपण प्यायचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं असतं, त्यामध्ये देखील तुळशीचं पाणी टाकून तुळशीचं एक पान टाकून ठेवा. आणि बघा या सर्व गोष्टी टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर येतं आपली घराची स्वच्छता. मग आपल्याला बघा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा, नसेल तर बघा आपल्याला एक तांब्या भरून पाणी, त्याच्यात एक चमचाभर हळद घ्यायची आणि हे जे पाणी आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि याच पाण्याने आपल्याला उंबरठा देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे, आपला मेन दरवाजा पुसून घ्यायचा आहे. आपले आता आपण जेव्हा देवपूजा करणार आहोत तर आपलं देवघर पुसताना देखील आपल्याला याच पाण्याने उद्या पुसून घ्यायचं आहे. मग आपली दररोजची नित्यनियमाची देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती अष्टदल म्हणजेच बघा आपल्याला आठ टिपके द्यायचे आहेत, आठ लक्ष्मी मा स्वरूप मानून. तसेच आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे, दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे, दारासमोर रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला एक मातीची पंती घेऊन दिवा देखील लावायचा आहे बघा. आता दिवा अशा पद्धतीने लावायचा आहे की खाली डिशमध्ये मीठ घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला बघा आता माता लक्ष्मीची समजा मीठ हे खूप प्रिय आहे आणि आपल्याला त्यामुळे मिठावरती हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिवा लावताना दोन वाती घ्यायच्या आणि त्याची एक वात तयार करायची. दिव्यामध्ये आपल्याला अखंड फुलांच्या ज्या आहेत त्या दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत आणि अशा पद्धतीने सकाळी आणि संध्याकाळी देखील दिवा लावायचा आहे. उद्या आहे पौर्णिमा, आपल्याकडून होईल तेवढा आपल्याला सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. आपण हे जे छोटे छोटे उपाय करतो ना ते आपल्या आयुष्यासाठी खूपच महत्त्वाचे ठर ठरतात बघा. अगदी एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तर बघा आपल्याला उद्या काय करायचं आहे, एक मग एक रुपयाचं नाणं घ्या किंवा पाच रुपयाचा डॉलर असेल तो घेतला तरी देखील चालेल. पूर्ण हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आहे. थोडक्यात बघा आपल्याला त्या जे नाणं आहे त्याला हळद लावून घ्यायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर माता लक्ष्मी किंवा मग तुमच्याकडे लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल त्या फोटोसमोर ते नाणं उद्याच्या दिवस रात्रभर राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे नाणं आहे ते उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा आपल्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी ज्या काही उद्भवतात, पैसा आलेला घरामध्ये टिकत नाहीत, म्हणजे आपल्या पैशासंबंधित ज्या समस्या येतात त्या समस्या येणार नाहीत, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच बघा माता लक्ष्मी यांना आता ही पौर्णिमा ही तिथी समर्पित आहे आणि आपल्याला मग उद्या तुळशीपाशी देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. आवर्जून बघा तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. स्नान करताना हर हर गंगे या मंत्राचे पठण करा, जेणेकरून आपल्याला पवित्र नदी ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. तसेच आपण उंबरठ्याची सेवा करताना, आपल्या घरामध्ये पाणी शिंपडताना, तुळशीपाशी दिवा लावताना उद्याच्याला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण आवर्जून करायचे आहे. अशा प्रकारे बघा उद्या पौर्णिमा या पवित्र तिथीवरती आपल्याला हे जे उपाय आहेत ते आवर्जून करायचे आहेत. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.